आत्ताच वीर पत्नी अंबिका नारायण भोंदे यांनी सांगितलेलं आहे आणि आपणा सर्वांना सुद्धा माहीतच आहे की फौजीचं आयुष्य जगणं हे काय सोपं नाही. मी थोडासा एक दोन मिनिटं तुमचा वेळ घेईल, परंतु या जेवढ्या वीर पत्नी, माजी सैनिक पत्नी किंवा जे ऑन ड्युटीवाले सैनिक पत्नी आहेत त्या वेळ काढून या ठिकाणी यासाठी आलेले आहेत की तुम्ही काळ्या कोटामध्ये या ठिकाणी बसलेले आहात आणि काळ्या कोटाचं फार मोठं महत्त्व आहे. संक्रांतीमध्ये सुद्धा काळ्या रंगाला फार महत्त्व आहे. एरवी काळा रंग हा अशुभ मानला जातो, म्हणते म्हणजे कोणत्याही पूजेमध्ये आपण काळी साडी, काळा रंग वापरत नाही. परंतु काळ्या रंगाचं काय महत्त्व आहे हे नवीन वर्षाच्या सुरुवातीला सुवासिनी सुद्धा काळा रंग त्या ठिकाणी परिधान करतात आणि पूजा करतात. म्हणून तुम्ही घातलेल्या काळ्या कोटाला सुद्धा अनन्यसाधारण महत्त्व आहे. तसंच आमच्या ह्या ज्या सैनिक पत्नी आहे, वेळात वेळ काढून वीर पत्नी आहे, ते वेळात वेळ काढून या ठिकाणी आलेले आहेत. परंतु त्यांचं आयुष्य कसं असतं पाहणा. हो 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 कि पूछो आँखों के छलकते पानी से, बिछड़ता है कोई कहा आसानी से. मैं पीछे छोड़ आया दुआएं करती माँ, कि उससे भी प्यारी मुझे ये धरती माँ. किसी ने धीरे से कहा था लौट आना, मैं रास्ता देखूंगी मुझे ना तड़पाना. जागती रातों ने अनकही बातों ने अधूरे वादों ने और पूछा है उसकी यादों ने. आते हैं हमें तड़पाते हैं कि चिट्ठी आती है कि पूछे जाती है कि घर कब आओगे, कि घर कब आओगे, लिखो कब आओगे, कि तुम बिन ये घर सूना सूना है. भारत माता की, भारत माता की. देशसेवेसाठी आपल्या प्राणांची साठी खास कापडी पिशव्या वापरलेल्या आहेत सरांनी. प्लॅस्टिक मुक्तीचा या ठिकाणी संदेश दिलेला यायचा आहे स्टेजवर. सुरुवातीला वीर पत्नी सौ फरजाना शेख.